समधीच हटवलेत बघा आज कामावरती. इकडे राणी आता जेवढ्या जेवढ्या ऑर्डर आल्यात तेवढ्या पत्त लिहिणार आहे. आणि बघितलं का आता बघितलं इकडं अशी पॅकिंग आहे, अशी पॅकिंग करून समज घेतलेली बरं का.
कशाला हे?
किलोच्या समजा ऑर्डर आहे. आता अर्धा किलो भरायला चालू केलेलं आहे, अर्धा kilo.
त्याला हे.
Good morning YouTube family, तुमचा भरपूर सपोर्ट आहे. मसाल्याचं जोरदार आपला बिझनेस चालू आहे तुमच्या आशीर्वादाने. आज इकडं आहे सहावा लॉट, हा आहे चाळीस किलो मसाला. आणि आज चाळीस किलो मसाला पॅक करतो. आज आहे सॅटरडे, आज हाफ डे असतोय, शनिवार असल्यामुळे पोस्टाला सुट्टी असते या, त्यामुळे तुम्हाला सांगतो कुरिअर पाठवायचं म्हणलं किंवा पोस्टाने टाकायचं म्हणलं तर दुपारनं बंद होतं. आता एवढा कोणाकोणाचा ॲड्रेस पटापटा काढून लगेच पॅकिंग पिकिंग मारून स्टिकर लावून करायचं. इकडं तराजू पण आपला रेडी, तुम्हाला सांगतो इकडं मशीन लावून ठेवलेली, बघितले मशीन. आणि काय रात्री भराय काय झालं तर तुम्हाला मसाला
ही सगळे आलेच नाही, बसलो होतो किचन.
कशाला का? मी रात्री नाही आलो, त्यांनी भरला नाही, भरून तरी ठेवायचा असतो. आज सकाळी समजा लिखाण केलं असतं की कोणाकोणा ॲड्रेस वगैरे टाकून. आता हे भरायचा पॅकिंग नंतर मग समजा काढायचं दोन तीन तास जाते मित्रांनो, सुखाच नाही बिझनेस कुठला करायचा. आणि वाघ आल्यात आता जिमवरून हिन पांडू. बरं असं चला आता तर ती तर काय पोरगी लांबच आहे, इकडं फिरकाय सुद्धा नाही, काय हात लावायचा नाही मसाल्याला.
प्रियंका ताईंकडे जाऊ.
ए, ए.
हा हात लावायचा नाही मसाल्याला कशाला.
ए, पूजा, ए, हिला बाहेर काढ.
ए, आता आहे तुम्ही दोघं तिघ जण.
ए, हिला त्या आश्रममध्ये सोडूया सात दिवस.
हम्म सात
हा.
सात दिवस नसतं, पाच दिवस असतंय.
हा.
सात आठ दिवस इकडं मसाला टच करायचा नाही, फिरकायचं नाही. काय
नाही का सात
ए, पोरे, एक काम कर.
कुठलं
आठ सात
हे जाडून घेतलं समजा स्वच्छ केले आणि आता मसाल्याला
सात दिवस काढलं कोणास ठाऊक.
तडे तडे पार करतो का?
स्टार्ट.
ए, पटकन मला ते ब-
तू ॲड्रेस ही कर, मी मसाला
नाही कोणी
मला ऑर्डर सांग बरं पटा पटा पटा.
पॅकिंग करतो. ऑर्डर थांबी आधी भरून घेऊ आणि इकडे शंभू करून पॅकिंग. तर बघा आता हे पॅकिंग चालू आहे, मसाले दिसतात काळा झार झालेला बघितला कसं विषय.
बाबर बाबरच गेले ना रे सोलापूरचं गेले.
आ आणि क्वालिटी क्वांटिटी विशेष नाही.
अय आय ऐक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊच आहे इथं ऑर्डर. मला पटकीनं सांगा आपापल्या मोबाईल मधून.
माझ्याकडे बारा तेरा असताना त्याकडे असताना शंभूकडे.
हा, चोवीस टोटली चोवीस पंचवीस ऑर्डर आहेत मी मोपल्यात.
चला समजा ऑर्डर सांगा
इथं किती इथं?
या कालच्या.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊच आहे तिथं.
शंभू चल
फॅन बंद करा काय?
दहा बारा.
तुझ्याकडे ऑर्डर या, चला चल प
ए मोबाईल आणतो, आंघोळ बिंघोळ राहू दे, पोस्ट परत बंद झाल्या सोमवारवर ऑर्डर जात त्याला. परत लोक म्हणताला की आम्ही मागवला शुक्रवारी गुरुवारी.
मग काय हा आणि चार पाच दिवस आपल्या ह्यातच असं गेलं कसं व्हायचं.
हा एक काम कर बावड्या,
असं असतंय. तुम्ही मसाला ऑर्डर केल्यानंतर आम्ही
अय अय बावड्या, असं काय नाही, आपण मसाला बनवून ठेवूया. ऐक, असं काय आपण वर्षभर ठेवून परत हे करत नाही. ताजा ताजा म्हणजे काय चार
हो का कालच्या आणि परवाच्या जेवढ्या ऑर्डर झाल्या रात्री बनवून आणलाय ताजा ताजा माल
हा. पण मी काय म्हणतो ऐक ऐक, ताजा आता समज आपण आठ दिवस आधीच बनवून ठेवला, तो काय शिळा होतो का?
आलं लक्षात, आधीच करून ठेवायचं.
हा आधीच आता काय करू, आता आता एकदम डायरेक्ट शंभर किलो मसाला करून ठेवू. आणि कसं होतंय म्हणजे आपल्याला पण काम अं, वेळ भेटतंय आणि एकदम ऑर्डर आलेला आपण पटकन मसाला पॅकिंग करून देऊ.
बर
शूटिंग एक घर बानगड्याने कुठे गेलं ते?
ती करून ठेवला एक एपिसोड, त्याला संगीत टाकून हे कर.
हम्म.
आता शंभू करतो मशनीवर पॅकिंग. घे कॅरी बॅग, कॅरी बॅग.
थांबा थांबा, अरे आधी ही सांग की
ए ही एक काम कर, ही काढ, ही ही काढ, पॅकिंग करून घेऊ आधी पटा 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 पटा.
आधी ऑर्डर सांग. नाही, पॅकिंग करू नंतर, नंतर बघता येईल.
सोड सोड हे सोड.
त्या ह्याला बोलव की हा
कोणा राणीला बघ, ए राणीला आवाज दे. राणी केले ऑर्डर किती बघ बरं. चला हा टाक टाक. हे असं असं लागतंय, असं असं कसं या झणझणीत रिप्लाय आलेलं आहे बघा.
पण लवकर आणला.
वत वत ते समजा त्यात वत वत त्यात. ए आई
अ, त्याला बीळ पडली.
कुठे
कशाला नाही
आज त्या भाऊजी बोलवत
अहो तेव्हा टपाला बीळ पडले.
हा तेवढं नाही काय होत.
आहे की आता दोघं तिघ जण, शंभू हाय, पांडू हाय.
आ अगं ती ही आण भरण्यासाठी चमचे ही ती झारे ही ती.
झाल्या
आता हे दोघं जण आले म्हणलं मी स्वयंपाक करतो, मला बी काम आहे.
वत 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 हा
डायरेक्ट उलट कर. हा
झाल्या चमचा एक बारकाल्या मसाला भरायचा.
I I I असा मसाला बघितला लाईव्ह मध्ये बघून घे.
बघ मी काय केलं बावड्या, त्या बोळावर मी कागद टाकला बोळा,
हा हा स्टिकर नका लागा तू, स्टिकर असं नस नको. चार रुपयाचं एक स्टिकर आहे तिकडे बाहेर लावल्या ती ती मोठं लाव. कुठे गेला स्टिकर? बोळावर लावलं सांगतो वर निघला.
आपण लावले.
थोडा ठीक आहे, लयच मोठा झाला.
त्याला असं फोड आता हे
आ कसा आहे? अरे काय झणझणीत वास आला रे बाबा, नुसतं खमंगलेच गाड्या.
ही पण टाका, ही पण टाका, सगळ्या मिक्स करतो. इकडे द्या माझ्याकडे, इकडे इकडे तुम्ही टाका.
राणी फोन नाही उचलत भाऊजी.
हा हे असं रात्री बनवून आणलाय बघितलं.
हा एक मिनिट, मागचं मागचं तिथं बस, तिकडला आणि गोळ्याला.
बस चला घेतो पॅकिंग करून.
पंखा लावला
हॅलो
ए, पंखा मला डोळे जाईल.
हॅलो,
हा केलं बरं का, चालू चालू झालं बघा भरायला. इकडं आपा आहे, इकडं तुम्हाला सांगतो पांडू बसलाय गाडी आज पॅकिंगला.
किती किती झाला? किती? नऊ ब्याऐंशी त्र्याऐंशी.
काय मार्केट हलवतोय काय की मग बघितलं का.
उचला परत ठेवा. नाही थांबा थांबा
दुसरा काटा काढ आहे त्याची ही संपला असेल चार्ज.
नाही संपलं काय?
इकडं डायरी वगैरे किती किती किलो काय समजा ऑर्डर पॅक करायचे त्या.
नऊ ब्याऐंशी
समजेच हटवल्यात बघा आज कामावरती. इकडं राणी आता जेवढ्या जेवढ्या ऑर्डर आल्यात तेवढ्या पत्त लिहिणार आहे आणि हे करणार आहे. जेवढं जे एक एक आहे हे ही काम झालं. इकडं पांडू आज पॅकिंग करायला बसला, ही पॅकिंग करून घेणार आहे, शंभू वजन करून देणार आहे, आप भरून देते तर.
डबल पिशवी टाक.
आणि मी फायनल दोन ही कॅरी बॅग मारणार आहे वरती. तर असं नियोजन फॅमिलीचं बघितलं का. हा आणि पुरी आई स्वयंपाकाला झोपली आणि हिला साईडला टाकली, प्रियंकाला नेला.
किती आहे थांबा, ती आधी वहीत लिहायचं मग ते त्याच्यावर तू आता ते लिहू नको. राणी तू
फोन
विशेष नाही,
ह्याच्यात,
मध्ये चालेल.
असं नियोजन आहे ताईट मध्ये.
राणी तू ह्या
वही
आ
ह्या पिशवीत टाकून, ह्या पिशवीत टाकून पॅक कर राणे. राणे त्याच्या पिशवीत टाकून पॅक कर.
इकडे बघ रे, होय रे, ऐ
बघायला दम टाकतात तरी.
दम दम टाकल्याशिवाय ती बघत नाही.
कशाला हे?
बघितलं का आता? बघितलं इकडं अशी पॅकिंग आहे, अशी पॅकिंग करून समजा घेतलेले बरं का. किलोच्या समजा ऑर्डर आहे. आता अर्धा किलो भरायला चालू केलेलं आहे, अर्धा किलो.
त्याला
आपल्याला बी त्याचा विश्वास पाहिजे की.
हा राणी इकडं ॲड्रेस टाकून तुम्हाला सांगू असं ही लावती.
बरोबर. हा आपलं पैसे गेलं.
हम्म
हा विशेष नाही.
आणि नाहीच मला
बघितलं का?
नाही नाही दिल की, देण्याचं नाही काय, पण समजा पैसे जमा केलं आपण आणि ते
बरं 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 चला. एवढा मसाला आपल्याला झालाय बघा इकडं पॅकिंग करून. ही एक किलोच आहे समजा. बऱ्याच पब्लिकचं आपल्या युट्यूब फॅमिलीचं म्हणणं आलं की दादा एक किलो घेतला जर आम्हाला नाही आवडला तर एवढा वेस्ट जाईल. वेस्ट जाणारच नाही, पहिली गोष्ट आम्ही गॅरंटी देतो. दुसरी गोष्ट तुमच्या सेवेसाठी आपण केलेला आहे. अर्धा किलो सुद्धा चालू तुमच्या म्हणण्याप्रमाणे. ही अर्धा किलोची पॅकिंग केलेली तिकडं बघितले का? ही अर्धा किलोची पॅकिंग आहे. कसा काळा मसाला, ही छोटं पॅकिंग आहे आणि इकडं हा मोठं पॅकिंग आहे. बघितलं का? यामध्ये अर्धा किलो सुद्धा सिस्टम आपण राबवलेली, एक किलोची आणि अर्धा किलोची अशी. आणि नंतर फायनल ही पिशवी बसती आहे. अर्धा किलो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. टेस्ट आवडली तर पुढे एक किलो पा हे करा, ऑर्डर करायचं. तर चला चालू बराबर आहे. आता हे पूर्ण कुरिअरला माल पाठवायचा. काल केलेला चाळीस किलो संपला बरं का, संपला. इकडं खाली बघायचं एवढाच. हे पिशव्या रिकाम्या आहेत. हा इकडे बघितलं मित्रांनो, तर पोस्टाचं जेवढं पार्सल होतं तेवढं आपण दिलेलं आहे. आणि हे पूर्ण पार्सल तुम्हाला सांगतो ह्याचं येतं कुरिअरचं येतं. आता कुरिअरवाला येणे ही सारं पूर्ण घेऊन जाईल. आणि इकडं अर्धा किलो सुद्धा सिस्टीम आहे आपल्याकडे. या अर्धा किलोची इकडे येते, बाकीचे एक ठिक पूर्ण बॉक्स पाठवलेला आहे, मशीन वगैरे डायरी हे ते. आणि आपलं दुसरी तयारी सातवा आठवा लॉट तिकडं चालूच आहे. आता हडकलं घे, टाका की बाहेर. हा
मला एक किलो उचलता येईल. आपण येतो या.
हा
होय का?
फोन केलता का रे ना?
हा तुम्ही का कुरिअरवाले? हा बघा कुरिअरवाले पण आले लगेच. बघितलं आता एवढ्यात म्हणलं ना तुम्हाला कुरिअरवाले आलेत. हा एवढं कुरिअरचं पोस्टाचं दिलंय काय नाही.
दिलं ना?
हा दिलं. तर हे असा माल आपला जातो बघितलं कुरिअरनं. आता कधी पोचन शेट हो हे?
हे सोमवारी मिळेल, उद्या संडे आहे ना, एक दिवस सुट्टी असते त्याच्यामुळे, नाही तर मग दुसऱ्या दिवशी आपल्या ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी होते.
हा उद्या संडे. हा का? हा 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 सोमवारी. हा
हा, एखादा ऑड स्टेशन असेल तर एखाद दिवस एक्स्ट्रा पडतं.
शनिवारी ज्यांनी ज्यांनी दुपारच्या आता ऑर्डर केल्या त्यांचे जाते ना बघा, बाकीची राहते ती अशीच. अजून ती आहेत त्या ऑर्डर्स टाकले नाहीत अजून, जेवढं होतं तेवढं केलंय.